येथे आपल्या भारतातील अष्टरत्ने असलेल्या व आमच्यावर ज्यांचा प्रभाव आहे अशा स्त्रियांना मानवंदना देत आहोत.
ओ झीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराए. झीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराए. रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का है लाई लाई लाई.
आमची पहिली मानवंदना छत्रपती शिवाजी महाराजांना घडविणारी राजमाता जिजाऊ यांना.
आमच्या लाडक्या कोंढाण्यावरचे मुघलांचे निशाण आमच्या डोळ्यात तिखटाप्रमाणे झोंबते. तेथील रयतेला सुरक्षा हवी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कोंढाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवेत शिवबा.
मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं इंग्रजांना ठणकावून सांगणारी आपली रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनाही मानवंदना.
मैं लक्ष्मीबाई, महाराज गंगाधर राव की पत्नी, नवलकर वंश की वधू, प्रतिज्ञा करती हूँ, जब तक मेरे शरीर में रक्त है, जब तक मेरे हृदय में धड़कन है, जब तक मेरे श्वास में प्राण है, मैं पूर्ण निष्ठा से झांसी की सेवा करूंगी. नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी मातृभूमि का मस्तक.
आमची तिसरी मानवंदना आम्हाला शिक्षणाची पाऊलवाट दाखवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना.
सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला होता ग.
सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला.
आज पतूर आमच्या माईंनी माझ्या अंगाला हात लावला नाही तर माझ्या अंगाला हात लावणारे तुम्ही कोण? पुण्यांदा माझ्या वाटत या तर महिषासुरासारखा पाडून ठेवीन.
सांगावी किती आभाळा एवढी माणसं होती.
आसवांचे अंगार केले, पंखांनी आभाळ पेलले, जीर्ण रूढींचे पहाड फोडूनी विद्रोहाचे सुरुंग पेरले. अशी ती आई, ज्ञानमाऊली, समतेची सावली, सावित्रीमाई. होय, तीच सावित्री जिला ज्योतिबा प्रेमानं साऊ म्हणायचे. ती सावित्री, ती साऊ दीपस्तंभासारखी आजही आम्हाला प्रकाशमान करते, आम्हाला प्रकाशमान करते. हा साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
1865, ज्यावेळी महिलांना प्राथमिक शिक्षण मिळणे अवघड होते, अशा वेळेमध्ये शिक्षण घेऊन भारतातील पहिली महिला डॉक्टर होण्याचा मान मिळवणाऱ्या डॉक्टर आनंदीबाई जोशी यांनाही मानवंदना.
तुम्हाला तिथे शिकायचं असेल तर ख्रिस्ती धर्म स्वीकारण्या वाचून गत्यंतर नाही. I will be Albert and my wife will be Victoria.
ज्या देशास माझ्या धर्मासकट मी मान्य नाही, तो देश मला मान्य नाही.
तुझ्या वाचुनी शून्य अवघे चराचर अशी सर्वव्यापी तुझी चेतना तुझी.
आपली स्वरकोकिळा भारतरत्न लता दिदी यांनाही स्वरांजली.
नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे.
आपली सर्वांची माई पद्मश्री सिंधुताई यांच्या कार्याला शतशः प्रणाम.
मी स्मशानात गेले आणि लक्षात आलं, फुटलेल्या मडक्याचे तुकडे पडले होते. कधीतरी पाऊस येऊन गेला असेल, पाणी होतं एका तुकड्यात. मी ते पाणी घेतलं, एक तुकडा साफ केला, त्यात पाणी टाकलं, जवळचं पीठ टाकलं, एवढीशी भाकरी केली. भूक उगी बसत नव्हती ना. आणि जळणाऱ्या प्रेताचेच निखारे ओढले, ती एवढीशी भाकरी त्यावर शेकली, भाजली, तोडून तोडून तिथेच खाल्ली. आता पंचपक्वान्न लोक खायला देतात, पण तेव्हा तोडून खाल्लेल्या भाकरीची चव आयुष्यात परत मिळाली नाही बाबा. आणि
शायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरनायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला, खेळ मांडला.
आपल्या भारतातील पहिल्या IPS अधिकारी, शांतता पुरस्काराने सन्मानित लेडी सिंगम किरण बेदी यांच्या शौर्याला आमचा हा प्रणाम. ही शेवटची मानवंदना आपली पहिली महिला अंतराळवीर, आपली लुकलुकती चांदणी कल्पना चावला हिला.
दिल मेरा ये कहता है मैं भी कुछ बनना चाहूं, बहती हवा के संग संग गगन को छूना चाहूं.
ब्रह्मचारिणीं तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकम् पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमम् नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता।
येथे आपल्या भारतातील अष्टरत्ने असलेल्या व आमच्यावर ज्यांचा प्रभाव.